आता सविस्तर बातम्या. राज्यपाल सीपी राधाकृष्णन यांचे आज दुपारी 3:45 वाजेच्या सुमारास शहरातील विमानतळावर शासकीय विमानाने आगमन झाले. प्रशासनाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. राज्याचे पणन, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे तसेच विभागीय आयुक्त दिलीप गावडे, मनपा आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी, शहराचे परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड आदी उपस्थित होते. पुढे कार्यक्रमाकरिता राज्यपाल हे सुभेदारी विश्रामगृहाकडे रवाना झाले. आता सविस्तर बातम्या. राज्यपाल सीपी राधाकृष्णन यांचे आज दुपारी 3:45 वाजेच्या सुमारास शहरातील विमानतळावर शासकीय विमानाने आगमन झाले. प्रशासनाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. राज्याचे पणन, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे तसेच विभागीय आयुक्त दिलीप गावडे, मनपा आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी, शहराचे परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड आदी उपस्थित होते. पुढे कार्यक्रमाकरिता राज्यपाल हे सुभेदारी विश्रामगृहाकडे रवाना झाले. आता सविस्तर बातम्या. राज्यपाल सीपी राधाकृष्णन यांचे आज दुपारी 3:45 वाजेच्या सुमारास शहरातील विमानतळावर शासकीय विमानाने आगमन झाले. प्रशासनाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. राज्याचे पणन, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे तसेच विभागीय आयुक्त दिलीप गावडे, मनपा आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी, शहराचे परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड आदी उपस्थित होते. पुढे कार्यक्रमाकरिता राज्यपाल हे सुभेदारी विश्रामगृहाकडे रवाना झाले.